Ambernathच्या चिखलोली परिसरात राज्य महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे सकाळच्या प्रहारात कामावर जाण्यासाठी निघालेल्या वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. Ambernathच्या चिखलोली डीमार्ट परिसरात राज्य महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. या खड्ड्यातूनच वाट काढताना वाहनांचा वेग मंदावत असून त्यामुळे गर्दीच्या वेळी इथं वाहतूक कोंडी होतीये. आज सकाळी सुद्धा अशाच पद्धतीने या रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे कामावर जाण्यासाठी निघालेल्या वाहन चालकांना उशीर होऊन मनस्ताप झाला. दरम्यान या रस्त्याकडे एम I D C आणि लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देण्याची गरज असून वाहन चालकांमधून याबाबत संताप व्यक्त होतोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.